डॉक्टर नरेंद्र दाभोळकर जे शहीद झाले त्यांच्यासोबत आणि त्याच्यानंतर त्या संघटनेचं काम करत आलो. पंचवीस वर्ष संघटना चालवली. त्याच्यामध्ये दोन कायदे जे आम्ही केले त्यावेळेला ज्या स्वरूपाचे अनुभव आले संसदीय राजकारणाचे, आवाज येतोय ना माझा?
फॅन सुरू आहे ना, तुम्ही घ्या ना.
बरं. संसदीय राजकारणाचा जो अनुभव आला त्याच्यामध्ये महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र, फुलेशाहू आंबेडकरांचं महाराष्ट्र, संविधानाच्या मूल्य आशयानुसार चालणं, ह्याच्याबद्दलच्या ज्या अडचणी आमच्यासारख्यांना जाणवल्या, मुख्यतः दोन हजार चौदा नंतर याच्याबद्दलचं जे काही धाक दबडशा आणि संविधानिक व्यवस्थेचा वापर करून संविधानिक मूल्यांना फाटा देतं, त्याला साईड ट्रॅक करणं आणि आपल्या ज्या मुद्दे अजेंडा ज्याला आपण मूलतत्ववादी विचाराचं म्हणतो म्हणा, विद्वेषावर आधारित म्हणतो म्हणा, समाजातल्या वंचित आणि शोषित घटकांच्या हक्कांच्या सोडवणुकीच्या ऐवजी त्यांच्यामध्ये परस्परांमध्ये बुद्धिभेद करणं, विद्वेष तयार करणं आणि त्यांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीच्या ऐवजी त्यांना संघटित करून त्यांना प्रश्नाला सोडवण्याला संधी उपलब्ध प्रतिनिधित्व करण्याच्या ऐवजी त्यांच्यामध्ये हे सगळे जे प्रयत्न चालू होते, चालले, त्याच्याबद्दल आम्ही निवडणुकीच्या राजकारणात नाही अशी माणसांनी आम्हाला भूमिका घ्यायची वेळ आली. कारण आमचा देखील कामाचा स्पेस आक्रसाळ चालला होता, संकुचित होत होता. म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करायचं म्हणजे लोकांमध्ये जाऊन प्रश्न विचारा, तपासा, चिकित्सा करा, असं जे भूमिका आम्ही घेत होतो, घेतली. महाराष्ट्रात दोन कायदे, जादूटोणा विरोधी कायदा आणि नंतर सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा मंजूर करून घेतला. हे सगळं करत असताना अर्थातच त्याच्याबद्दल जे प्रबोधन केलं, संवाद केला, जाहीर वादविवाद केला, तर ह्या सगळ्याला मर्यादा येत होत्या. त्या सगळ्यामुळे आम्हाला देखील असं वाटायला की आपण आपल्याला राजकीय भूमिका आहे, आम्ही पक्ष कुठल्या राज पक्ष सदस्य नसलो आणि पक्षीय राजकारणात नसलो तरी आम्हाला एक निश्चित भूमिका आहे राजकीय, आणि जी राजकीय भूमिका ही संविधानाला अपेक्षित असणाऱ्या मूल्य आशयाची आहे. आम्ही काही संविधानाच्या पेक्षा जास्त वेगळं असं म्हणत नाही. त्याच्या चौकटीमध्ये देखील इतक्या गोष्टी आशय संपन्न आहेत की ज्या इम्प्लिमेंट करणं म्हणजे आपल्याकडं म्हटलं जायचं, जयप्रकाश नारायण जे लोकनायक त्यांनी म्हटलं होतं की असलेल्या कायदे आणि योजनांचं शंभर टक्के जर अंमलबजावणी केली तर अर्धी क्रांती होईल. तर ह्याचा जो अभाव आहे ह्याच्याविषयी आम्ही सतत बोलत आलो. तर दोन हजार एकोणावीस नंतर याबद्दल अस्वस्थता वाढली. त्यातनंच एकत्रित येऊन संघटितपणे या सगळ्या अस्वस्थतेला तोंड फोडलं पाहिजे म्हणून महाराष्ट्रामध्ये नवी आव्हानं नवे पर्याय म्हणून संघटना संस्थांचा एक फोरम झाला, ज्यामध्ये माझ्यासारखे आणि अनेक संघटना संस्थांमधले प्रमुख सहकारी, विका महाजन असो, नानाजी गुरव असो, अनेक मंडळी, डॉक्टर अभय शुक्ल असतो जे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, अशा सगळ्यांनी मिळून पुढाकार घेऊन हा समन्वय सुरू केला. त्यानंतर लोकसभेच्या आधी दीड वर्ष जी भारत जोडो यात्रा झाली, ती भारत जोडो यात्रा खरं म्हणजे काय काँग्रेस पक्षाने काढलेली नव्हती आणि त्यामुळे आमच्यासारख्या इतर अनेक लोक ज्यांनी त्या यात्रेचं स्वागत केलं, पाठिंबा दिला, राहुल गांधी आणि त्यांच्यासोबतच्या लोकांनी जी भूमिका घेऊन यात्रा काढली होती त्याला पाठिंबा दिला, स्वागत केलं, काही लोक सहभागी झाले, काहींचे आक्षेप होते त्यांच्याबद्दलचं ते मांडायला ते लोकांना जाऊन भेटले. आमच्यासारखी लोक पण त्यामध्ये काही ठिकाणी सहभागी झाले, आमची भूमिका मुद्दे त्यांच्याबरोबर शेअर केले, त्यांनी ते ऐकून घ्यायची भूमिका घेतली. आणि भारत जोडो यात्रा झाल्यानंतर त्यामध्ये सहभागी लोक जे होते त्या सगळ्यांनी देशभरातल्या लोकांनी ठरवलं की आपण भारत जोडो यात्रातल्या सह जोडल्या गेलेल्या लोकांनी अभियान म्हणून पुढे कंटिन्यू काम करायचं आणि आपण इलेक्शन लढवायची नाही, आपल्याला स्वतःला महत्वाकांक्षा आपण नाही, पण निवडणुका निकोप व्हायला पाहिजे, संविधानिक मूल्य आणि यंत्रणांच्या आत व्हायला पाहिजे, याच्यासाठी आपला पुढाकार, प्रयत्न, हस्तक्षेप असला पाहिजे. सिव्हिल सोसायटी म्हणून म्हणजे पाचवा स्तंभ, संविधानाच्या अंमलबजावणीचे चार स्तंभ आपण म्हणतो, माध्यम हा त्यातला एक महत्वाचा स्तंभ आहे, लोकपालिका हे एक महत्वाचा स्तंभ आहे, शासन प्रशासन हे एक महत्वाचा स्तंभ आहे आणि चौथी न्यायपालिका. या चार यंत्रणांच्या पलीकडे लोकशक्ती, कुणासाठी हे संविधान आहे, कुणासाठी राबवायचं आहे, तर ते लोक, पब्लिक, तर त्या जनतेचा पण एक दबावगट असला पाहिजे, अशी भूमिका स्वातंत्र्यपूर्व काळापासून राहिली, पण प्रत्यक्षात त्याला रूप येऊ शकलेलं नाही, अजूनही त्याला रूप येऊ शकलेलं नाही. वेगवेगळ्या निमित्ताने त्याचे काही प्रतीक आंदोलनांमध्ये उभे राहिली, मग ते जयप्रकाश नारायणांच्या संपूर्ण क्रांतीचं आंदोलन असो, नंतर अण्णा हजारेंच्या निमित्ताने तयार केलेलं असेल. बारा वर्ष दरवर्षी दर वीस तारखेला आमच्याकडे हे विचारलं जात आहे, पण हे सगळ्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर म्हणून जनसंघटना संस्थांनी आम्ही असं ठरवलं आहे की जसं लोकसभेला इंडिया आघाडीच्या भूमी पाठिंब्याची भूमिका घेऊन एन डी ए सरकार, मोदी प्रणित सरकार येऊ नये याच्यासाठी प्रयत्न केला आणि आम्ही रोखण्यामध्ये महाराष्ट्रात निश्चितपणे काही यश मिळालं. बावीस तेवीस मतदारसंघांमध्ये त्याबद्दल आम्ही आमच्या परीने यथाशक्ती काम केलंय. आमच्याकडे साधनं कमी आहेत, मानवी शक्ती कमी आहे, पण आम्ही समाज मन घडवण्यासाठीची भूमिका घेऊ शकतो, ती एक भूमिका आम्ही घेतली. तसं विधानसभेमध्ये च्या निवडणुकीमध्ये देखील आम्ही भूमिका घेतलेली आहे की महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे, भाजप प्रणित महायुतीचं सरकार येता कामा नये, याच्यासाठी म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्या असं आवाहन आम्ही करतोय आणि ते आवाहन आपल्या मार्फत जनतेपर्यंत जायला पाहिजे याच्यासाठी हा पत्रसंवाद आम्ही केला आहे. याच्यामध्ये महा उत्तर महाराष्ट्रातल्या पाच जिल्हे, महसूल विभाग नाशिक, नाशिक नगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या सगळ्या जिल्ह्यांमध्ये याबद्दलचा होतोय. महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी साधारण दीडशे विधान दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दीडशे विधानसभा मतदारसंघांमध्ये याबद्दलचा आमचा प्रयत्न चालू आहे.